अवैध रेती उत्खननास पाठीशी घालणाऱ्या तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांची तात्काळ बदली करा, शशिकांत गाडे यांनी केली मागणी. सविस्तर बातमी अशी की बिलोली तालुक्यातील गंजगाव येथील गट नंबर दोनशे एकोणचाळीस खाजगी जमिनीवर पिकाच्या लागवडीची नोंद असताना देखील शासकीय नदीमधून एक किलोमीटरपर्यंत अवैधरित्या चार चार जे सी बीद्वारे रात्रंदिवस हजारो बरास वाळूचे अवैध उत्खनन होत असलेले तात्काळ बंद करून त्या खाजगी रेती डेपोला पाठीशी घालणारे बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे व उपविभागीय अधिकारी क्रांती डोंबे यांच्यावर तात्काळ चौकशी करून त्यांची बदली करण्यात यावी व शासनाचा जो महसूल बुडालेला आहे तो वसूल करण्यात यावा, अन्यथा माननीय जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीसपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत पत्रकार संरक्षण समितीचे जिल्हा सचिव शशिकांत गाडे पाटील यांनी दिले आहे.
नमस्कार, मी शशिकांत गाडे पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालय येथे एक तक्रार करण्यात आलेली आहे. तक्रार अशी आहे की आमची बिलोली तालुक्यातील गंजगाव येथील जे प्रायव्हेट वाळू धक्का चालू आहे, गट नंबर एकोणचाळीस दोनशे एकोणचाळीस इथून चार जे सी बी मशीनद्वारे अवैधरित्या उत्खनन चालू आहे. संबंधित बिलोलीचे तहसीलदार गजानन शिंदे सर यांना आम्ही कळवलं वारंवार. त्यांनी त्या जागी रिपोर्टसुद्धा केलं. रिपोर्ट केल्यानंतर त्यांनी कोणत्याच जे सी बीला न पकडता वापस त्यांनी आपल्या कार्यालयात आले. आम्ही पुन्हा सरांना भेटलो, सर तुम्ही जी कारवाई का केली नाही, जे सी बी का जप्त करण्यात आली नाही? तर त्या गजानन शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं की जे सी बी पकडायचा अधिकार मला नसून मी माझ्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याला पाठवतो. तेव्हापासून चार दिवस झाले या गोष्टीला त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही. रात्रंदिवस झिरोमध्ये तिथे गाड्या चालत आहेत. सोळाशे नव्वद बराचसा तिथे परवाना आहे, प्रायव्हेट परवाना आहे. प्रायव्हेट परवान्याच्या सातबारा बघितल्यात तर त्याच्यावर पेऱ्याची नोंद आहे आणि पेऱ्याची नोंद असताना यांनी कुठलीच कारवाई केली नाही आजपर्यंत. त्यांना पाठीशी घालणारे उपविभागीय अधिकारी डोमे मॅडम यांनासुद्धा आम्ही कळवलेलं आहे की तुम्ही तिथे कारवाई करा. यांनी कुठलीच कारवाई केली नसल्यामुळे आम्ही ह्या जिल्हाधिकारी साहेबांना आज आम्ही जे निवेदन दिलेलं आहे की त्या निवेदनात आम्ही अशी तक्रार केलेली आहे की बिलोलीचे गजानन शिंदे साहेब तहसीलदार व उपविभागीय अधिकारी क्रांती डोमे मॅडम यांची तात्काळ बदली करण्यात यावी तिथून बिलोली तालुक्यातून आणि चौकशी करून जे करोडो रुपयाचा महसूल बुडत आहे त्यांच्याकडून त्यांनी वसूल करावा, अन्यथा आम्ही एकोणीस तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहोत.